अण्णा वायदंडे, प्रदेशाध्यक्ष, महात्मा आघाडी महाराष्ट्र यांच्या हस्ते चव्हाण दाम्पत्याचा तसेच डॉक्टर साठे यांचा सत्कार करण्यात येत आहे. आमचे
ओके ओके.
आज खरं तर आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला दुसऱ्या बाजूनं दुःख वाटतंय. आजही अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब आजही ते उपाशी आहे, त्यांच्याकडं सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे. काल आम्ही वाटेगावमध्ये ज्योत आणण्यासाठी गेलो होतो, त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला, मात्र ते कुटुंब आजही उपाशी आहे, त्याचं आम्हाला दुःख वाटतंय. आम्ही एका बाजूला जयंती साजरी उत्साह करतोय, मात्र दुसऱ्या बाजूला अण्णाभाऊंचं कुटुंब दुःखी आहे, त्याचा मला फार काल दुःख झालेलं आहे. आणि याचा आज या ठिकाणी मी जयंतीच्या निमित्तानं सांगेन, याचा आमचा उद्देश असा होता की अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न मिळाला पाहिजे, मात्र गेल्या अनेक वर्षाची ही मागणी सरकार मात्र पूर्ण करत नाही.
धन्यवाद ताई, शिंदे साहेब धन्यवाद. या ठिकाणी.
इथल्या आमदार खासदारांना आम्ही सर्वांना त्याचा प्रस्ताव दिला होता की अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे, मात्र जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि याच्यासाठी एक महिन्यात आम्ही विधान भवनावर ही दिंडी नेणार आहोत. एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांना समक्ष भेटून अण्णाभाऊंच्या कुटुंबाचं दुःख आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही भेटून त्यांना आमचं दुःख वेदना सांगणार आहोत. आणि या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या कुटुंबाला बरोबर घेऊन आम्ही विधान भवनावर जाणार आहोत. वेळ प्रसंगी जर का अण्णाभाऊंना भारतरत्न दिला नाही, अण्णाभाऊंच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं तर मात्र आमदार खासदारांना वाटेगाव बंदी करणार या ठिकाणी मी घोषणा करतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आज 104वी जयंती साजरी करत असताना अत्यंत म्हणजे आनंदाचा दिवस असताना आज 100 वर्ष 104 वर्ष झाले तरीही अण्णाभाऊ पहिले वंचित होते, आजही त्यांचं कुटुंब वंचित आहे. ही फार खेदजनक बाब आहे. सरकारचं दुर्लक्ष आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस उमेश चव्हाण यांनी प्रस्ताव दिला होता, यावरती आम्ही लक्ष घालून अण्णाभाऊंना भारतरत्न देऊ हे वचन दिलं होतं, पण ते आजपर्यंत काय त्यांना पूर्ण करता आलं नाही. तर या एका महिनाभरात आम्ही अण्णाभाऊंसाठी कुटुंबांना सोबत घेऊन विधान भवनावर धडक मोर्चा काढणार आहोत. आणि विधान परिषदेच्या आपलं जे इलेक्शन होईल यापूर्वी जर झालं नाही तर आम्ही गावबंदी, आमदार खासदार आणि जे नेते मंडळी दरवर्षी 18 जुलैला आणि 1 ऑगस्टला येतात तर त्यांना आम्ही बंदी करणार आहोत.
आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. उमेश चव्हाण तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उमेश चव्हाण तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।